नमस्कार पुणेकर, आज मी रविवारपेठमध्ये आलो होतो. रविवारपेठमध्ये शुक्रवारपेठ पोलीस चौकीच्या शेजारी मला एक शॉप पाहायला मिळालं. तिथे आहे ना शुद्ध भीमसेन कापूर, 1 तास चालणारी एक अगरबत्ती आणि लॅम्प विथ कापूरदानी येथे मिळते. भरपूर मस्त व्हरायटीचे. तर चला बघू त्यांच्याकडे काय काय मिळतं बघू.
नमस्कार, माझं नाव लोकेश संजय फुलाने, श्री स्वामी सुगंधालय मी चालवतो. आपल्याकडे शुद्ध भीमसेन कापूर मिळतो.
शुद्ध भीमसेन कापूर.
शुद्ध भीमसेन कापूर म्हणजे A1 क्वालिटीचा कापूर आहे सर आपल्याकडे. हा भीमसेन कापूर वापरण्याचे फायदे असे की आपण घरामध्ये भीमसेन कापूर जर जाळला तर निगेटिव्हिटी दूर होते, पॉझिटिव्हिटी ते लहान मुलं घरात असेल तर सर्दी खोकला होत नाही. आणि आपल्याकडे जो कापूर आहे तो फूड ग्रेडचा कापूर आहे. हा कापूर तुम्ही खाऊ पण शकता, म्हणजे एक पित्त वगैरे काही ऍसिडिटीचा त्रास असतो तो त्रास आपल्याला होत नाही. आपण भीमसेन कापूर घरात जाळला जरी तरी सुद्धा त्याचा काळा दूर होतो. त्यासाठी आपल्याकडे कापूरदानी आहे, म्हणजे आपण भीमसेन कापूर याच्यामध्ये जाळू शकतो.
ओके दादा, तुझ्याकडे किती प्रकारचे कापूर होत्या मिळतात?
आपल्याकडे टोटल 4 प्रकारच्या कापूरदानी आहेत. ही येते स्टीलमध्ये, प्रॉपर स्टेनलेस स्टील मध्ये ही कापूरदानी मिळते. त्यानंतर ही स्टेनलेस स्टील प्लस कोटिंग मध्ये येते, Stainless steel plus coating.
Coating, हा.
येस. त्यानंतर आपल्याकडे फिनिशिंग बघा, फक्त वुडन मध्ये येते. एकदम प्रॉपर क्वालिटी आहे त्याची.
हे वुडन मध्ये.
येस. आणि आपल्याकडे आपली स्पेशल कापूरदानी आहे, म्हणजे कापूरदानी plus night lamp.
Okay, कापूरदानी plus night Lamp.
Night lamp. Yes.
बघा, कापूरदानी plus night Lamp यांचे वैशिष्ट्य आहे.
Night lamp.
आणि इथं तुम्हाला आहे ना हे बटन दिलेलं आहे, त्याच्या बटनाची पण माहिती सांगा दादा आता तुम्हाला.
हे जे बटन दिले ना साहेब, हे बटन आपलं हीटरचं बटन आहे. आता तुम्ही याचं मेन स्विच चालू केलं की तुमचा लॅम्प चालू होतो. जेव्हा तुम्हाला कापूर टाकायचा, कापूर टाकायच्या टायमाला तुम्हाला हे बटन ऑन करायचं. हे बटन ऑन केल्यावर तुमचा इंडिकेटर लाईट चालू होतो, म्हणजे तुमचं हीटर चालू झालं. आता हीटर चालू झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला ह्या हीटरवरती थोडासा चिमूटभर कापूर घेऊन यावरती असा टाकून द्यायचा. बघा सर, आता आपण कापूर टाकला होता, या कापुराची वाफ व्हायला चालू झालेली आहे. कापुराची वाफ व्हायला चालू झालेली आहे. प्रॉपर आपल्या घरामध्ये या वाफेचा पूर्ण सुगंध, म्हणजे कापराचा जो सुगंध असतो तो पूर्ण आपल्या घरामध्ये पसरणार. आणि याच्यामध्ये कसं काळा धूर होत नाही. आपण कापूर जाळतो तेव्हा काळा धूर होतो. 15 मिनिटात आपला हा कापूर संपणार आहे. कापूर संपल्यानंतर काय करायचंय आपल्याला, फक्त हे हीटरचं बटन बंद करून द्यायचं. हीटरचं बटन तुम्ही बंद करा, ऍज अ नाईट लॅम्प तुम्ही रात्रभर त्याला यूज करू शकता.
कुणाला जर पाहिजे असेल ते असे नाही लॅम्प विथ कापूरदानी, स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करू शकता.
आपल्याकडे 1 तास चालणारी अगरबत्ती सुद्धा मिळते सर.
हो, हा इथं लिहिलेलं एक तास चालणार.
येस, प्रॉपर 1 ते 1.25 तास आपली अगरबत्ती चालते. त्याच्यामध्ये.